खेडमधील सर्व बँक आस्थापनांमधील परप्रांतीय कर्मचाऱ्यांकडून मराठी बोलण्याचा आग्रह, मनसेनं दिलं निवेदन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याला शिवतीर्थावर आपल्या भाषणात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषाच चालणार, अन्य भाषा चालणार नाही असं ठणकावून सांगितलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रत्येक आस्थापनांमध्ये मराठी भाषा सक्तीने वापरलीच पाहिजे असे सक्त आदेश काढले आहेत. मात्र महाराष्ट्रातील विविध आस्थापनांमध्ये मराठीचा वापर होताना दिसत नाहीये. याच अनुषंगाने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार व खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली खेडमधील सर्व बँक आस्थापनांमध्ये सर्व कर्मचारी यांना मराठी बोलता आलेच पाहिजे, बँकेचे सर्व व्यवहार हे मराठीत झाले पाहिजेत, यासाठी शांततापूर्वक निवेदन दिले. त्याचबरोबर एक लाकडी दांडासुद्धा भेट दिला, ज्यामध्ये सुविचार लिहिण्यात आला आहे. आपल्या रोजच्या व्यवहारात आणि बोलण्यात मराठीचा वापर झालाच पाहिजे असा आग्रह मनसेचा आहे.